परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पंचवीस जुलै. अमर आहा अमर आहा. Tukaram महाराजांचा अभंग आहे. अमर आहा अमर आहा, खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल. महाराज एकदा नव्हे तर दोनदा सांगतात, तुम्ही अमर आहात. हे म्हणणे तुम्ही आपल्या ठिकाणी तपासून पहा. सगळ्या पारमार्थिक कसोट्या स्वतःला लावून पाहिल्या तर कळेल की खरे काय नि खोटे काय आहे. मात्र हे पडताळून पाहताना देह माझा किंवा मी म्हणजे देह ही कल्पना बाजूस सारायला लागेल. देह माझा किंवा देह म्हणजे मी असे म्हणण्याला देहबुद्धी म्हणतात. सर्व संत एकमुखाने सांगतात की तू देह, मन, बुद्धी नाहीस, तर तू सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहेस. पण याकडे कुणीतरी लक्ष दिले पाहिजे. समर्थ म्हणतात, जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेच ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. देहाला मी म्हणणे सोडायचे कसे हा प्रश्न आहे. याचे उत्तर म्हणजे संतांच्या सद्गुरूंच्या शब्दांवर विश्वास ठेवणे, श्रद्धा ठेवणे ही सुरुवात आहे. त्यानंतर सद्गुरूंना शरण जावे, निजांगाने त्यांची सेवा करावी, अतिशय नम्र भावाने त्यांना प्रश्न विचारावेत. मी कोण आहे, जगत काय आहे, देव कसा आहे? त्यावर ते उपदेश करतील की तू देह नाहीस, देव स्वरूपच आहेस, सच्चिदानंद आत्माच आहेस. त्यांचे हे वचन अंतःकरणात ठसवावे. त्यांनी सांगितलेली साधना प्रेमाने, निष्ठेने करावी. त्यांचे सांगणे आपल्या कल्याणाचे आहे हे नेहमी लक्षात ठेवावे. ध्यान साधनेचे वैशिष्ट्य असे आहे की ध्यान करणारा ध्याता हा मनाचा, विचारांचा साक्षी होतो, अलिप्त होतो. मनाचे अमन होते, देहाचा विसर पडतो आणि ध्यात्याला आपण सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहोत अशी प्रचिती येते. नामसाधनेचे वैशिष्ट्य असे की नाम सच्चिदानंद, ज्याचे नाम घेतो ते राम, कृष्ण, दत्त, शिव, सच्चिदानंद परमात्मा. नाम घेता घेता नाम घेणारा जीवही आपण सच्चिदानंद स्वरूप आत्मा या बोधावर येतो. राम राम म्हणता रामची होईजे, सहजच देहभावाचा त्याग घडतो.
देहाला मी समजल्याने मी मरणारा आहे असे वाटते. जगताकडे संशयाने, विकाराने पाहिले जाते. द्वैतभाव निर्माण होतो. श्रुती म्हणते, द्वैतात हि भयम भवती. द्वैतभावामुळे भय वाटते. देहबुद्धी द्वैताला कारण असते. देहबुद्धीचा मुख्य दोष म्हणजे बहिर्मुखता, संकुचितपणा. या दोषाचा परिणाम म्हणजे जगतापासून असुरक्षितता. Tukaram maharaj म्हणतात, कैचा धाक कैचा धाक सकळिक हे आपुले, देवची बरे देवची बरे, तुका म्हणे खरे तुम्ही. मी म्हणजे देह किंवा माझा देह ही कल्पना बाजूला तर सारून बघा. मी मरणारा आहे हा अबोध जाईल. जगताबद्दल असलेला संशय, भीतीची भावना नाहीशी होईल. सर्व जगताच्या ठाई विलक्षण एकत्व, आपलेपणा निर्माण होईल. देह मी नाही असा भरवसा ठेवला तर मी देवस्वरूप आहे असा प्रत्यय येईल. शाश्वताचा बोध, आत्मबोध प्राप्त होईल. असे व्हायचे असेल तर समर्थ म्हणतात, बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. असे करावे लागेल, कारण सत्संगतीखेरीज अमरत्वाचा बोध माहीत होणे देखील अवघड आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.